नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 9 तारखेला गंगारामदा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त कारामाई केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होतं मित्रांनो. आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी, नवम हिंद केसरी bakasur 100% येणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता bakasur ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय. प्रत्येक मैदानात मोहिल शेठ धुमाल असतील, मामा असतील, टॉपचं नियोजन करतायत. त्याच्यामुळे मित्रांनो, प्रेक्षकांना आतुरता लागली असते की आत्ता नवम हिंद केसरी bakasurच्या येणाऱ्या कारामाई केसरी मैदानात नक्की पायरा कोण असेल. तर मित्रांनो, एक टॉपचाच पायरा केला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की निंबाळकर सर यांची नेहमीच इच्छा असायची की नवम हिंद केसरी bakasur आणि पंचम हिंद केसरी सर्जा पळावा. आणि मित्रांनो, आत्ता येणाऱ्या कारामाई केसरी मैदानात मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जा आणि नवम हिंद केसरी bakasur हा मित्रांनो जवळजवळ पायरा 100% फिक्स झाला आहे. मित्रांनो, आपल्याला या कारामाई केसरी मैदानात A1 जोडी दिसेल. मित्रांनो, या गाडीवरती नक्की कोण बसेल, बबलू चाचा बसतील की छोट्या ड्रायव्हर बसेल ते सांगू नाही शकत. परंतु मित्रांनो, हा पायरा मित्रांनो जवळजवळ फिक्सच झाला आहे आणि चांगला असा गॅस लागतो या गाडीला, जबरदस्त असा स्पीड लागतो. आणि येणारं कारामाई केसरी मैदान नक्कीच नवम हिंद केसरी bakasur आणि सर्जा गाजवेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.